साठ पेक्षा जास्त असलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी काही आवश्यक माहिती. घशात अन्न अडकणे, मान दुखणे, पायात गोळे येणे, पायाला मुंग्या येणे. विशेषतः ज्येष्ठ नागरिकांसाठी खाली दिलेले सोपे उपाय डॉक्टरांकडे जाण्यापूर्वी मदतीचे ठरू शकतात. घशात अन्न अडकणे. आपल्याला फक्त हात वर करणे आवश्यक आहे. हात डोक्यापेक्षा वर सरळ ताणल्यास आपल्या घशात अडकलेले अन्न आपसूक खाली जाण्यास मदत होईल. मानदुखी. कधी कधी आपण मानेच्या दुखण्यासह सकाळी उठतो. याला चुकीची अशी वापरणे हे एक कारण असू शकते. अशा परिस्थितीत आपण फक्त आपले पाय उचलून जर बोट ओढून आपले पाय एका घड्याळाच्या दिशेने किंवा घड्याळाच्या विरुद्ध दिशेने हलवले तर आराम मिळू शकेल. पायात गोळे येणे. जेव्हा आपल्या डाव्या पायाला गोळे अथवा पेटके आले असतील तर आपला उजवा हात उंच करा. जेव्हा आपल्या उजव्या पायात पेटके आले असतील तर आपला डावा हात उंच करा. तुम्हाला त्वरित बरे वाटेल. पायाला मुंग्या येणे. जेव्हा डावा पायास मुंग्या येत असतील तेव्हा आपल्या सर्व सामर्थ्याने आपला उजवा हात गोलाकार फिरवा. जेव्हा उजव्या पायात मुंग्या येत असतील तेव्हा आपल्या सर्व सामर्थ्याने आपला डावा हात गोलाकार फिरवा. याने लगेच फायदा होईल. चालणे म्हणजे दुसरे हृदय. आपल्या पायाच्या पोटरीच्या स्नायूंना जर आपले दुसरे हृदय म्हटले तर ती अतिशयोक्ती नक्कीच होणार नाही. सर्वांना हृदयाचे कार्य काय असते ते ठाऊक असेलच. हृदय म्हणजे शरीरातील एक पंप आहे. हा पंप रक्ताला पुढे पुढे ढकलत राहतो आणि त्यामुळे रक्त शरीरात धमन्या आणि नीला याच्यातून गोल गोल फिरत राहते. ते एका ठिकाणी साचून राहत नाही, पण शरीरात आणखी देखील एक पंप कार्य करत असतो. आपले पोटरीचे स्नायू हेच आपले हृ दुसरे हृदय आहे. हृदयाचे काम काय तर रक्तवाहिन्यांच्या जाळ्यातून सतत वाहते ठेवणे. यालाच रक्ताभिसरण असे म्हणतात.